नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. पिंपळगाव हरेश्वरच्या पिंपरी रोड येथील महानुभाव पंथीय दत्त मंदिर येथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात वर्धापन दिन साजरा करण्यात आला होता. या निमित्ताने मंदिरापासून पालखी मिरवणूक सोहळा संपन्न झाला. गावातून रथमार्गाने या पालखीची शोभायात्रा काढण्यात आली होती. मोठ्या भक्तिभावाने वाजत गाजत लोक यात सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला आंबेवडगाव येथून अळणकर दादा, हंसराज दादासह परिसरातील सर्व महानुभाव पंथीय सेवेकरी, सरपंच पती सह ग्रामपंचायत सदस्य, गावातील पदाधिकारीही हजर होते. यासाठी विक्रम माळी, संजय माळी, राजू माळी, विकास महाजन, अनिल न्हावी, शांताराम माळी, योगेश पाटील, शेखर पाटील आणि इतर उपदेशी मंडळी यांनी मिरवणूक आणि स्नेहभोजनाचे नियोजन केले होते.
मागे बायांचा.